अळूची भाजी करण्यासाठी आता गावातून आजूबाजूला जो आपला अळू असतो, भाजीचा अळू, तो मी घेऊन आलेली होती. आता तो भाजीच्या अळूची खूप सारी पानं आहेत, त्याच्यामुळे ती आपल्याला धुवून घेतली पाहिजे. त्याचं देठ वेगळी, पानं वेगळी करून स्वच्छ धुवून त्याला अळूला आपल्याला साफ करायचं असतं. अळूच्या मागे जे त्याची जी शीर असते ती आपल्याला शीर काढून घ्यायची असते. आणि महत्त्वाचं म्हणजे अळूच्या पानाला खाज असते, त्याच्यामुळे हाताला कोकम लावावंच लागतं. हाताला चांगल्या पद्धतीने कोकम चोळून मगच अळूची पानं आपण साफ करतो, नाहीतर मग तो अळू जर खाजरा असेल तर हातालाही खाज येते आणि मग अळू बनवतो आपण तेव्हा तेव्हा तोही खाजरा जातो. त्याच्यामुळे अळू बनवताना पण आपण कोकम टाकणारच आहे, पण आता जेव्हा अळूचे देठ, अळूची पानं साफ करताना पण आपण हाताला कोकम लावणार आहोत आणि मगच ती पानं आपण सोलायला घेणार आहोत. तर अळूच्या पानांच्या मागे जो देठ असतो तसा जाडासा देठ असतो, ठीक आहे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. परत कधी कधी आपण लाटण्याने पण मागच्या त्याच्या ज्या शिरा असतात पानाच्या मागच्या, त्या आपल्याला जर फ्लॅट करायच्या असतील तर त्या लाटण्याने करू शकतो किंवा हाताने आपण त्याचे दोर असे काढू शकतो, त्या शिरा अशा काढू शकतो. तर ते खूप महत्त्वाची प्रोसेस असते. आणि अळूच्या भाजीला वेळ ह्याच्यासाठी लागतो कारण अळूची भाजी साफ करण्यामध्येच खूप वेळ असा जातो, त्याच्यामुळे अळूच्या भाजीला खूप जास्त वेळ लागतो. अळूच्या भाजीचे आता आपण देठ पण साफ करून घेऊया. आता ह्याच्या एक एक देठाला त्याची बाजूची जी साल असते ती काढून घ्यावी लागते, त्याच्यामुळे त्या देठांचे तुकडे करायचे नसतात, अख्खेच्या अख्खे देठच करून ती साल एका साईडने खेचायची असते, एका सेम डिरेक्शनने. असे आपण सगळ्या अळूचे जेवढे जेवढे देठ आहेत ते करून त्याचे साफ करून घ्यायचे. आणि आता अळूचे देठ आणि पानं झाल्यानंतर पानांमध्ये ते अळूचे देठ घालून त्याची एक गुंडाळी करून मग ती आपण वेळीवरती कापली जाते. आणि अळू आपल्याला असा बारीक असा चिरून घ्यायचा असतो, तर त्याच्यामुळे अळूच्या पानांमध्ये ते देठ टाकून त्याचा रोल करून व्यवस्थित बारीक जर ती चिरली गेली तरच ती भाजी जेव्हा शिजते तर ती एकजीव होते, नाहीतर कुठे कुठे पानं कुठे कुठे मुळं राहतात. त्याच्यामुळे ही पण एक कला असते की अळूच्या भाजीला चिरण्याची पण एक वेगळीच कला आहे. ठीक आहे, ते तुम्ही इथे बघू शकता की कसं आपण त्याला केलेलं आहे. आता आपण अळूची भाजी चांगली बारीक कापून घेतलेली आहे. आता तिला एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण उकडत ठेवूया. आता आपल्याला कुकरमध्ये अळूची भाजी, याचं देठ आणि जी पानं आपण कापून घेतली आणि शेंगदाणे हे एकत्र उकळवायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी अळूच्या भाजीमध्ये कुकरमध्ये टाकल्यानंतर पाणी टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्यामध्ये पण पाणी आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते आता 3 शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये उकडून घ्यायचं आहे. कुकर थंड झाला की आपण आता एखाद्या कढईमध्ये ते काढून घेऊया मिश्रण, ज्याच्यामध्ये आपले अळू असेल. अळू आपण घोटून घेऊया चांगला. अळू एकदम चांगला घोटला तर त्याच्यामध्ये जे एकजीव होतो तो, नाहीतर मग कुठे कुठे पानं कुठे कुठे मुळं लागतात. तर आपल्याला हा चांगला अळू घोटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. भरपूर कोकम टाकायचा आहे जेणेकरून अळूला खाज येऊ नये. आणि आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे लसूण. तर तेलामध्ये आपण लसूण, जिरं, हळद, थोडंसं हिंग टाकून त्याची फोडणी द्यायची आहे. आता हे सगळं परतल्यानंतर आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे तेलावरती. कांदा चांगला नरम होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की आपल्याला त्याच्यामध्ये घरगुती जो मसाला असतो किंवा मालवणी मसाला, जो काही मसाला आहे तो घालायचा आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे वाटण. तर आता मी दुसऱ्या गॅसवरती ओलं खोबऱ्याचं किसून घेतलेलं आणि कांदा आहे ना तो तेलामध्ये चांगला भाजून घेतलेला होता ब्राऊन होईपर्यंत. आणि आता त्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर हे जे वाटण आहे ते मी आता डब्यात काढून ठेवणार आहे. तर ह्याच्यातलं थोडंसं वाटण आहे, डब्यातलं अर्धं वाटणच मी टाकणार आहे आणि अर्धं वाटण मी तसंच ठेवणार आहे. हे वाटण 8 दिवस राहतं. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी जेवढं पाहिजे ते टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जो आपण शिजवलेलं होतं अळू आणि शेंगदाणे ते टाकणार आहोत. आणि आता ही भाजी शिजत ठेवणार आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे. ही माझ्या सासूबाईंची स्पेशालिटी आहे. ते उत्तम अशी अळूची भाजी बनवतात.